जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे आता ठाण्यामध्ये आणि मी आता चाललेलो एका ठिकाणी वॉटरफॉलला. तर आज रविवार आहे म्हटलं, बोललो बसून बसून काय करूया, तर बोललो वॉटरफॉलला एकदा जाऊन येऊया. आणि आता वाजलेत बरोबर दुपारचे 12 आणि हा वॉटरफॉल ठाण्यापासून म्हणजे आमच्या इथून 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरच आहे आणि खूप छान वॉटरफॉल आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. आणि जर तुम्हाला यायचं असेल या वॉटरफॉलला तर कसं यायचं ते मी तुम्हाला आता नंतर पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. आणि हा वॉटरफॉल गवळीदेव म्हणून वॉटरफॉल आहे, खूप प्रसिद्ध आहे आणि मुंबईपासून अवघ्या 1 तासाच्या अंतरावर आहे. तर मग आता वाजलेत बरोबर दुपारचे 12 आणि रविवार आहे, आता वॉटरफॉलला गर्दी असेल, खूप फेमस झाला आहे वॉटरफॉल. तर इथे कसं यायचं, कधी यायचं ते तुम्हाला तर मी पुढे जाता जाता सांगतो. तर नक्की या, एकदा भेट द्या. रविवार मुंबईपासून फक्त 1 तासाच्या अंतरावर आहे आणि खूप छान वॉटरफॉल आहे. चला मी तुम्हाला आता दाखवतो. तर मित्रांनो पाहू शकता पाऊस तर आता थांबला आहे आणि आता वाजलेत बरोबर दुपारचे 12 वाजून 10 मिनटं झाली आहेत. पाऊस आता जस्ट पळून गेला आहे. आपण आता निघूया, आपण बाईकने जाणार आहेत. जर का तुम्हाला या वॉटरफॉलला यायचं असेल तर तुम्ही ठाण्याला उतरू शकता. ठाण्यावरून वाशीला नेरूळला जाणारी ट्रेन पकडायची आणि तिथून घनसोलीला उतरायचं. घनसोलीला उतरलात की तिथून ऑटोने तुम्हाला gavli Dev waterfall सांगितलात ना की तुम्हाला सोडतात. आणि जर का तुम्ही वाशीवरून येत असाल तर वाशीवरून ठाण्याला जाणारी ट्रेन पकडायची, घनसोलीला उतरायचं. घनसोलीला उतरल्यावर तिथे रिक्षा पकडायची आणि रिक्षावाल्याला सांगायचं gavli Dev waterfall. खूप गर्दी असते, ते तुम्हाला तिथे डायरेक्ट स्पॉटला सोडतात. आणि तिकडे गेल्यावर उतरल्यावर तिकडे आजूबाजूचा परिसर मी दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल कसं आहे ते. आणि आज रविवार आहे म्हटल्यावर खूप गर्दी असेल. आणि आता पाऊस तर थांबला आहे, तर बघूया आपल्या जाता जाता पाऊस पडतो का तिकडे. आणि खूप सेफ असा वॉटरफॉल आहे, तिथे काही अशी भीतीदायक नाही आहे, ते तुम्हाला समजलं तर पुढे व्हिडिओमध्ये. चला तर मग निघूया आपण. आता चाललो आपल्या बाईकनी, 10-15 मिनिटात पोचीन मी. वॉटरफॉल कसं आहे ते तुम्ही बघा आणि नक्की या. एक दिवसाचा पिकनिक म्हणून खूप छान आहे जागा ही. एक दिवसात तुमची 1 डे पिकनिक सॉलिड होईल. मुंबईच्या जवळच आहे, मुंबईवरून फक्त 1 तास आहे. ठीक आहे, चला आता आपण निघूया, डायरेक्ट भेटूया वॉटर. तर मंडळी आपण पोचलोय आता वॉटरफॉलच्या इथे. तो बघा तिथे वॉटरफॉल दिसतो ना, आता कॅमेऱ्यामध्ये लांब दिसतोय पण आपल्याला तिकडे जायचं त्या वॉटरफॉलला. पाणी ॲक्च्युली भरपूर आहे, इथून दिसतंय, आता जवळ गेल्यावर तर अजून भरपूर वाटेल. तर बघा या रोडला तो वॉटरफॉल आहे आणि तिकडे ती गर्दी दिसते ना गाड्यांची, तिकडे आपल्याला जायचं आहे. पार्किंगसाठी खूप जागा आहे. चला मी आता तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर.
तर मित्रांनो, आपण आता पोचलो आहे त्या धबधब्याच्या इथे. बघा, इथून जायला वरती एंट्री आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता ऑटो लागलेले आहेत आणि समोर तिथे आहे ना बाईक पार्किंगसाठी पण भरपूर जागा आहे. आणि तुम्ही जर फोर व्हीलर येत असाल तर फोर व्हीलर लावायला पण भरपूर जागा आहे. तर आता आपण तिथून वरती जाणार आहोत आणि तिकडे लिहिले श्री देवस्थान संस्थान घनसोली गावकी, म्हणजे घनसोलीच्या गावातल्यांची त्यांनी इकडचं हे देवस्थान आहे, गवळी देव जागृत देवस्थान. आणि हे घनसोली स्टेशनपासून आहे ना बहुतेक 1 ते 2 किलोमीटर अंतरावरच आहे. हे बघा, इथून बाईकनी तुम्ही आलात तर लावायला वगैरे पार्किंग करायला छान अशी जागा आहे टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी. आणि त्याच्या समोरच असे वडापाव, मक्याचं कणीस वगैरे अशी खायला सोय आहे केलेली. तर इथे पाहू शकता मक्याचं कणीस. हे बघा, पाऊस आता थांबलाय, पण पाऊस नसला तरी भरपूर पाणी आहे वरती. आता मी एक दोघांना इथे विचारलंय, बघा भरपूर गर्दी, आज संडे आहे तर बाईक तर भरपूर लागला, तर आपल्याला वरती गेल्यावर गर्दी दिसेल. तर इथे असे वडापावचे स्टॉल आहेत, वडापाव, भजीपाव, चहा वगैरे सगळं तुम्हाला मिळेल. तर आता आपण इथून वरती जाऊया. तुम्हाला असा छोटासा जंगल ट्रेक लागतो, 15-20 मिनिटाचाच आहे, जास्त वरती नाही आहे. आपण जाऊया, चला. पब्लिक आता येते आहे भरपूर. तर आपण फक्त 10 ते 15 मिनटं ट्रेक करून आलो तर तो बघा वॉटरफॉल, gavli Dev waterfall. आणि आज तारीख आहे 7 जुलै. मस्त आहे. चला आता आपण तिकडे पुढे जाऊया. आणि इथे खाली पण पाणी येते बघा. आणि आपण इथून आलो ट्रेक करत करत 10 ते 15 मिनिटात लागली. चला, आणि तो बघा मेन वॉटरफॉल तिकडे आहे. आपण जाऊयात पुढे. वरती भरपूर पब्लिक आहे. हे बघा, इथे बसून पण तुम्ही पाण्याचा आनंद घेऊ शकता. तिकडे पण एक फॅमिली बसली आहे, तिकडे घरून जेवण आणलंय ते जेवत आहेत. आणि पाणी असं खाली तिथे रस्त्यावर उतरतं, खाली उतरत उतरत. चला आता आपण वॉटरफॉलच्या खाली जाऊया.
चला तर आपण तिथे वरती जाऊया, धबधब्याच्या खाली पाण्याचा आनंद घेऊया. आणि इथे पाहू शकता तुम्ही असं धोकादायक काहीच नाही. तिकडे पण फुल म्हणजे दगडी आहेत सगळी, असं खड्डा बिड्डा काही नाही आहे. आणि इथून पाणी खाली उतरतं, इथे पण असं खड्डा बिड्डा काही नाही आणि स्लिपरी होण्यासारखं काही नाही, फक्त हे दगडच आहेत. चालताना तुम्हाला फक्त लक्ष द्यावं लागेल, बाकी ओके. चला तर आपण जाऊ द्या वॉटरफॉलच्या खाली, gavli Dev waterfall. तर मित्रांनो फायनली तुम्ही पाहिलं धबधबा कसा आहे ते आणि या धबधब्याला कसं यायचं, कुठून यायचं मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. ठाण्यावरून घनसोली, वाशीवरून घनसोली, ट्रान्स हार्बर लाईनला यायचं आणि घनसोलीवरून ऑटो पकडून या धबधब्याला तुम्ही येऊ शकता. खूप चांगला धबधबा आहे, सेफ धबधबा आहे. इथे काही कशाचीच भीती नाही, फक्त दगडाची आहे, पडलात तर लागू शकतं.
फक्त चालताना थोडं लक्ष ठेवा, बाकी असं काही इथे टेन्शन नाही आहे. तर तुम्ही फॅमिलीसोबत इथे वन डे पिकनिक येऊ शकते. वन डे किंवा तुम्ही हाफ डेनी पण येऊ शकता. 12 वाजता आलात, 4-5 वाजता घरी. खूप छान धबधबा आहे. पाणी थोडं कमी आहे पण बऱ्यापैकी पाणी आणि गर्दी, आज रविवार आहे म्हटल्यावर गर्दी आहे. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला धबधब्याला कसं यायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. नक्की या स्थळाला भेट द्या आणि कृपा करून येऊन इथे घाण करू नका, कचरा करू नका. आपल्यासोबत काय ते प्लॅस्टिक घेऊन याल ते आपल्यासोबतच परत बॅगेत टाकून घरी घेऊन जावा. चला तर मग हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.